हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर बरंचसं सामान संपलं होतं घरातलं, ते आणलं आहे सचिनने आता. आणि सामान म्हणजे मेन होतं तांदूळ आणि गहू. गहू आणि तांदूळ 2 दिवस झालं, 2-3 दिवस झालं संपले. पीठ आहे 2 दिवसाचं, पण म्हटलं आधी जर गहू आणले तर दळून आणलं तर पीठ म्हणजे टायमाला भेटेल, नाही तर मग 1-2 दिवस भाकरी करावं लागतील किंवा भात बनवावं लागेल असं आहे. तर तांदूळ पण 1-2 दिवसाचे होते, तर मग सचिन आता गहू आणि तांदूळ आणले, त्यांना हे होतं टाईम होता तर घेऊन आले. शिवाय टमाटे बटाटेसुद्धा संपले होते. तर 1 किलो किंवा 2 किलो जर टमाटे आणले ना मला 8-10 दिवस जातात. आणि टमाटे मी कधीही फ्रीजमध्ये वगैरे ठेवत नाही, वरती ठेवते. आणि वरती ठेवल्यानंतरसुद्धा माझे टमाटे बिलकुल खराब होत नाही, जसेचे तसे राहतात. बरेच जण फ्रीजमध्ये टमाटे ठेवतात आणि ठीक आहे, त्यांचे राहत असतील तर ठेवत असतील, पण मी कधीही ठेवत नाही आहे फ्रीजमध्ये टमाटे, वरतीच ठेवते आणि मला आरामात जातात सुद्धा 8-10 दिवस. आणि शिवाय बघूया आता, तर बघू आणखीन सामान काय काय आणले. तर फरसाणचे 2 पॅकेट आणले, ठोस आणलेत, बिस्किट आणलेत आणि दूध आणलेलं आहे. आणखीन हे तांदूळ आणलेले आहेत आणि सॉक्स आणलेले आहेत. सचिनला ऑफिसला जायला सॉक्स लागतात, तर 2-4 जोड आहेत, तर परत त्यांनी आणलेले. शिवाय तेलाच्या थैल्यासुद्धा आणलेले, तेल आहे तरीसुद्धा 2-4 थैल्या आणलेले शिल्लक. साखरेचं एक पॅकेट आणलेलं आहे आणि एवढं सगळं सामान आणलं आहे. मेन होतं की गहू आणि तांदूळ आणायचं होतं आणि परत एवढं सगळं सामान घेऊन आलं. पण आता काही खराब नाही होतं, लागतेच म्हणा हे सामान सगळं. तर चला हे ठेवते पटापट. आणि बरंचसं मला आणखीन काम आहे ते सुद्धा मला करायचं आहे. शिवाय माझ्या मोठ्या भावाचा फोन आला होता की बटाट्याचे भजे बनव म्हणून, तर भजेसुद्धा मला बनवायचे आहेत. अद्रक लसूणची पेस्ट संपलेली आहे, तीसुद्धा तयार करायची आहे. त्याच्यासाठी मी लसूण आणि अद्रक काढून ठेवली साईडला, ते सोलायचं आहे. हे तांदूळ आणलेले आहेत, घरी आम्ही हे तांदूळ वापरतो, इंडिया गेटचे तांदूळ आहेत. परत हे गहू आणले 30 किलो, तर हे 30 किलो गहू आम्हाला 3-4 महिने तर आरामात जातील किंवा जास्त जातील, पण कमी नाही जाणार. तर चला मग आता सामान ठेवून झालं, तर भजे बनवते. तर सचिननं मला बटाटे बारीक कट करून दिल्यात आणि मी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवले आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये हे टाकले, काय काय टाकले ते सांगते. तर बेसन पीठ घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं ओवा टाकलं, कोथिंबीर बारीक कापून टाकलेलं आहे, थोडंसं सोडा टाकलेला आहे, सोडा टाकलेला नाही, टाकायचा आहे. आणि थोडीशी चटणी टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी टाकलेली नाही आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि ओवा टाकलेला आहे. हे सगळं टाकले, व्यवस्थित मिक्स करायचे. हळद टाकलेली आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं. खूप पाणी एकदाच टाकायचं नाही आणि पाणी जास्त जर टाकलं ना तर त्याच्यावर एकदम बटाट्यावर म्हणा कशावर पण आपण कशाचे भजे बनवत असलं ना त्याच्यावर एक लेअर तयार होत नाही. आणि पीठ चांगलं नसलं की भजे चांगले होत नाही. त्यासाठी पीठ खूप छान आणि मस्त मिक्स केलं ना तरच भजे कोणते पण चांगले होतात. जसं की बटाटवडे जर आपण केले ना त्याला कसं एक वरी कवच असते, तसं भजे करताना त्याच्यावरती एक कवच आलं पाहिजे. आणि खूप जास्त फास्ट गॅस करायचं नाही आणि कमी पण करायचं नाही. कमी जास्त गॅस केला ना तर व्यवस्थित भजे पण होत नाहीत. एकदम असं कुरकुरीत भजे वरचे लागले पाहिजेत आणि बटाटासुद्धा व्यवस्थित मधलं शिजलं पाहिजे. असे मस्तपैकी भजे बनवायचे आहेत आपल्याला. तर चला बनवायला सुरुवात केली, तेल पण तापले आणि भजे बनवते.
तर आणि शिवाय चटणी बनवायची होती, तर ते चटणी पण बनवते. बनवली तर बनवणार, नाही तर चटणी बनवणार नाही, असंच खा म्हणून. का तर बनवली ना तर अर्धी खातात आणि अर्धी तशीच राहून जाते. आता बॉन्डे आलेला आहे, त्याला थंड पाणी प्यायचं, खाली खेळत होता तो वरती आलेला आहे आणि पूर्ण बॉटल मी पितो पाणी, मला खूप ताण लागली असं चालू आहे त्याचं. आणि शिवाय काय झालं ना, सारखा दिवसभर आता खाली खेळतो, वर येतो, परत पाणी पितो. खाली बस म्हणलं, त्याने फोनकडे लक्ष झालं गेलं त्याचं. आणि बघू शकता कसं बघतोय, पाणी पितोय. दिवसभर खाली खेळतोय, थोडा घरी जातोय, पाणी पितोय. आणि तिकडं गेलं की मग आई बाबा घरी खाली येऊ देत नाहीत खेळायला, त्याची मम्मी येऊ देत नाही खाली खेळायला. मग त्यासाठी तो माझ्याकडे येतो, पाणी पितोय आणि परत खेळायला जातोय. आणि मग म्हणलं खाली कशाला उन्हात खेळतो, तर म्हणतो नाही का तुम्ही इथं सावलीत सायकल खेळतो, उन्हामध्ये जात नाही आहे. तर धमाने त्याला पकडून घरी आणले, चल म्हणून पाणी पिऊन येऊन. तर त्याला म्हटलं ठीक आहे आता जाऊ नको म्हणलं, भजे कर, भजे करत आहे म्हणलं, खाऊन जा म्हणलं, तुझे पप्पा पण येणार आहे. तर नको आता मला नाही खायचे भजे, मी पाणी पितो आणि जातो घरी. आणि आल्यानंतर मग फ्रीज चेक करतो, त्यामध्ये आईस्क्रीम आहे का, चॉकलेट आहे का, हे सगळं बघतो. जर असेल तर त्याला खायचं असतंय, नसलं तर मग ते बघतो सगळं चेक केल्यानंतर मग फ्रीज बंद करून मग तो खाली जातो, असं काम आहे त्याचं. आणि त्याचा दात हालायला लागला, मला म्हणतो माझा दात लय हालायला लागला आहे. तर म्हटलं ठीक आहे, असं 1-2 दिवसांनी निघून जाईल म्हटलं. तर म्हणतो नाही ते निघत नाही आहे. आणि मग अंकल म्हणतो की त्याला उपटून काढ म्हणून दात. तर म्हणलं असंच दाखवतं, नाही तू तुझ्या बोटाने बघ ना हलतोय का नाही बघ, हात लावून बघ ना म्हणून त्याची घाई चालू होती. तर हात लावून बघितलं तर खरंच दात त्याचा एक छोटासा एवढूसा दात होता, एकदम बारीक आणि एकदम हालायला लागला. आणि त्याला सारखी तो जीभ लावून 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 हलवत होता. तर म्हणलं उपटायचा आणि त्याला म्हणलं तुळशीत पुरायचा. आम्ही लहानपणी असंच करायचो, आमचा दात कधी निघाला ना तर आम्ही त्याला झाडामध्ये पुरायचो, म्हणायचो की त्याचं दाताचं झाड येईल किंवा दात उगवतील असं होतं आम्हाला. आणि माहीत नाही कसं कुणी सांगितलं होतं काय माहीत, आमच्या मनात तेच होतं की दात जर लावला ना तर हे करायचं, झाड यायचं. शिवाय असं पण होतं जिथं दात पडला ना तर घरामध्ये जर दात पडला तर ते बाहेर जायचं आणि तुळशीपर्यंत किंवा दुसरं कोणतंही झाड असेल तर तिथं लंगडी घालत जायचं आणि लंगडी घालत जाऊन ते दात पुरायचा मातीमध्ये आणि की थोड्या दिवसांनी तो दात येईल म्हणून. तर असं दात हलला की मला त्याची आठवण आली की आम्ही असं करायचो लहानपणी म्हणून. पण त्यात चालू होतं की आता तुम्ही जीभ लावून लावून हलवतो आणि थोड्या दिवसात ते पडून जाईल गं, आता असं नको काढायचा म्हणून. चला मग तो पाणी वगैरे पिलं आणि गेला. आणि जर त्याला थांबवायचं असलं ना तर घराची वरची कडी लावायची, वरची कडी लावली तरच तो खाली थांबतो, नाहीतर मग तो निघून जातो. का तर दरवाजा खालच्या कडे त्याच्या हाताला येते, वरच्या कडे हातालाच येत नाही आहे त्याच्या. तर असं करायला लागतं. पण खूप जास्त असं मस्का मारतो, आत्तू प्लीज जाऊ दे ना गं, प्लीज जाऊ दे ना गं, असं करतो. मग त्याला जाऊ द्यायला लागतं. मग गेला आणि मस्तपैकी माझे भजेसुद्धा तयार झालेले आहेत. आता त्याचे पप्पा येतील खायला, आल्यानंतर बनवते, म्हणजे बनवलेले आहेत भजे. त्याला फोन केला होता, ये म्हणलं भजे तयार झालेले आहेत. शिवाय सचिनला थोडेसे दिले, म्हणलं तुम्ही थोडेसे खाऊन घ्या आणि मला आणखीन डान्सची प्रॅक्टिस करायची आहे. तर पीठ भजे का बटाट्याचे भजे केल्यानंतर पीठ उरलं होतं, तर म्हणलं चला थोडेसे कांद्याचे भजे पण करून घेते.
आणि पटापट मी कांदा खिसून घेतला, कापायला वेळ लागतो त्याच्यावर पटापट खिसून होतो आणि एकसारखा सगळा पातळ कांदा कापला जातो. तर मी कधी पण ह्याच्यावर कांदा खिसून घेते, जेणेकरून भजे खूप छान होतात खायला, एकदम कुरकुरीत पण होतात आणि कांदा पण पटकन कापला जातो. तर कांदा कापून झाला उभा कांदा आणि आता माझे भजे पण करून झाले. मी परत ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि एकदम थोडीशी लाल अशी चटणी टाकलेली आहे, व्यवस्थित मिक्स केलं आणि भजे बनवलेले आहेत. भजे बनवते आणि डान्सची प्रॅक्टिस कशासाठी करायची ते सांगते. मी मागंसुद्धा एकदा डान्स केला होता आणि आता ही दुसरी टाईम आहे, ती ही 14 एप्रिलसाठी डान्स करायचा आहे. तर सगळेजण बरेच दिवस झाले प्रॅक्टिस करतात, पण मला काही वेळच भेटायला गेला. तर मी म्हटलं एक दिवस केला होता, मी म्हटलं आज करते उद्या करते. तर म्हटले नाही आम्ही तुमच्या घरी येतो ना, आपण सगळेजण प्रॅक्टिस करूया. म्हटलं ठीक आहे या म्हटलं. मग सगळे आले, मी इथं घरी प्रॅक्टिस केली, पण गाणं लावलेलं नाही आहे इथं. तर गाणं तुम्हाला कधी असेल तेव्हा तुम्हाला बघायला भेटेल. मी तुम्हाला व्हिडिओ दिले ह्याचा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर थोडंसं फास्ट करून दाखवलेलं आहे, म्हणजे फास्ट केले नसं खूप जास्त मोठा व्हिडिओ होता. आणि गुड्डी पण आली होती, पण गुड्डीचं बाळ रडत होते, त्यासाठी त्याला ती खाली घेऊन गेली आणि मग ती राहून गेली. मी गाऊनच घातला होता आणि ते सगळेजण आले, तर मी अशीच प्रॅक्टिस करू लागली त्यांच्यासोबत. तर बघू शकता कसा आहे आमचा डान्स, व्यवस्थित आणखीन बसलेला नाही, कुणाचं हात मागं पुढे जातो, कुणाचं इकडं जातो तिकडं जातो. का तर 2-3 दिवस झाले हे सगळे प्रॅक्टिस करतात, मी एकदाच केली, परत केलीच नाही. तर दररोज मग मला याच्यावर चिडायला लागले की तुम्ही ऐन टायमाला काहीतरी गडबड करता आणि तुम्ही येणार नाही. तर म्हणलं नाही नाही असं नाही करणार, म्हणलं येईल. तर एक जण इकडं जातं, एक जण इकडं जातं आणि व्यवस्थित प्रॅक्टिसच झाली नाही आमची. शिवाय मुलं होते मध्ये मध्ये, बघू शकताय सगळे बेडवरती बसले सगळेजण मुलं बारकले बारकले आणि सगळं सांगतात एक जण हे छान नाचतंय ते छान नाचतंय, त्यांचा कालवा होता म्हणून मी त्याच्यासाठी आवाजसुद्धा बंद करून टाकला. चला आम्ही मस्तपैकी प्रॅक्टिस करतो. आणि तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा तुम्ही सुद्धा विसरू नका. आणि आमचा वाकडा तिकडा डान्स कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर डान्स बघून घ्या.